शहाद्यात अभिमंत्रित 1 लक्ष रुद्राक्ष आणि वृक्ष वितरण सोहळा. अध्यात्म आणि पर्यावरणाचा अनोखा संगम. अध्यात्म आणि पर्यावरणाचा समतोल साधत भविष्याच्या पिढीसाठी आपले कर्तव्य पार पाडण्याच्या आणि परिसरातील शेतकरी, कष्टकरी व शहादा शहरवासियांच्या प्रगती व कल्याणाच्या शुद्ध हेतूने शहादा येथे अभिमंत्रित 1 लक्ष रुद्राक्ष आणि वृक्ष वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा विशेष सोहळा सोमवार 21 जुलै 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन शेड येथे पार पडेल. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 6 ते सकाळचे 9 या वेळेत रुद्राभिषेकने होईल. त्यानंतर सकाळी 10 ते सकाळचे 11 या वेळेत हरिभक्त पारायण खगेंद्रज महाराज शहादेकर यांचे प्रवचन व महाआरती होईल. सकाळी 11 ते दुपारी रात्रीचे 3 वाजेपर्यंत रुद्राक्ष आणि वृक्ष वितरण सोहळा संपन्न होईल. कुंजबिहारी प्रतिष्ठान आश्रम व गौशाळा आणि अभिजित पाटील मित्र परिवार शहादा यांच्या सौजन्याने आयोजित या सोहळ्याला परिसरातील आणि पंचक्रोशीतील भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रे समागन्त्य तिष्ठन्ति महानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज मला सर्वांना एका विषयावर थोडं सांगायचं आहे. विषय असा आहे की भगवान शंकराच्या डोळ्यातून अश्रुबिंदू पात झाल्यानंतर रुद्राक्षाची निर्मिती झाली. मग हा रुद्राक्ष की ज्याला प्रत्यक्ष भगवान शंकर म्हटलं जातं, कारण शंकराच्या नावांमध्ये मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे, भगवंताला रुद्र म्हटलंय. मग या रुद्राक्षाला प्रत्यक्ष भगवान शिव म्हटल्यानंतर आपण त्याची पूजा करणं म्हणजे प्रत्यक्ष शिवाची पूजा करणं. आता प्रश्न असा उभा राहतो की गाव मिळून महादेवाचं मंदिर आहे, पिंडीवर पाणी टाकून आपण पूजा करतो, परंतु प्रत्येकाला आपल्या घरामध्ये एका ताम्रपात्रामध्ये रुद्राक्ष रूपाने भगवान शिवाची स्थापना करून श्रावण महिन्यामध्ये त्याची मनोभावे श्रद्धेने पूजा करता यावी म्हणून कुंजबिहारी प्रतिष्ठान ट्रस्ट गोशाळा आणि आदरणीय अभिजितजी दादा आणि त्यांचे मित्रपरिवार यांनी एक उपक्रम चालवण्याचा विचार केला. तो असा की प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मला रुद्राक्ष मिळाला पाहिजे, सिहोरून रुद्राक्ष मिळाला पाहिजे किंवा शिवस्थानातून रुद्राक्ष मिळाला पाहिजे. पण ओंकारेश्वर येथून आणि प्रतिष्ठित अभिमंत्रित आणि सिद्ध रुद्राक्ष आणून समाजाच्या उपयोगी येऊन समाजामध्ये भक्ती आणि भक्तीची शक्ती या दोघांना दृढ करण्यासाठी रुद्राक्ष प्रदान सोहळा त्या ठिकाणी ठेवलाय. ते पण कमी नाहीत बरं, 1 लक्ष रुद्राक्ष आहेत. माझ्या तालुक्याचा कुठलाही व्यक्ती बिना रुद्राक्षाचा राहिला नको अशी अतिशय पूज्य आदरणीय भावना मनामध्ये ठेवून आदरणीय अभिजितजी दादा आणि त्यांच्या मित्रपरिवाराने रुद्राक्ष वाटप सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मग आता स्थळ कुठे महाराज, मिळेल कुठे? तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे नवं शेड आहे या शेडमध्ये त्या ठिकाणी आता जी एकादशी आहे, आषाढ वद्य एकादशी, दिनांक 21 तारीख येते, तर या तारखेला हा रुद्राक्ष वाटप सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. बरं, त्यातल्या त्यात फक्त अध्यात्माकडे लक्ष द्यायचं का? नाही, नाही. अध्यात्माच्या समवेत पर्यावरणाकडेही लक्ष दिलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीने रुद्राक्षात परमात्मा आहे, तसं आमच्या सनातन संस्कृतीमध्ये वडाचं झाड, पिंपळाचं झाड यांच्यामध्ये सुद्धा ब्रह्मा, विष्णू, महेशांचं आपण त्रिवेणी म्हणतो. मग वृक्षांना परमात्म्याचं स्वरूप का दिलं श्रोतेजनो? आपल्याला सायन्सचे आपण सारे जाणकार लोक आहोत. ऑक्सिजन कमी पडत आहे, पर्यावरणामध्ये वाहनांची संख्या वाढल्यामुळे, कार्बन डायऑक्साईडची संख्या वाढल्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीला जर हे वृक्ष आज आपण लावून गेलो तर 10 वर्षानंतर येणारी वाढणारी पिढी ही त्या सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये वाढेल. हा समाजासाठी आणलेला किती सुंदर विचार आहे. मग रुद्राक्षांच्या सोबत पुन्हा वृक्षांच्या रोपांची वाटणी करायची. आणि मरावे परी कीर्तिरूपे म्हणतात ना, की मरावे परी कीर्तिरूपे उरावे, तर आपल्या हातून जर एखादा वृक्ष लागला आणि तो वृक्ष मोठा झाला तर त्या छायेखाली बसणारे लोक आपलं नाव घेऊन राहतील की यांनी हे कार्य केलं होतं. आपल्या नंदुरबार जिल्ह्याला ज्या पर्यावरणामध्ये काही नैसर्गिक आपत्ती येतात त्याला सहन करण्याची शक्ती राहिली नाही, कारण आपला सातपुडा आपण खाली करून ठेवला. आपल्या शेतीला वाढवण्यासाठी बरीचशी वृक्षतोड झाली. बरं, ती त्यावेळेला गरजेची असेल, त्यावेळेला लोकांनी काय केलं आपण त्यावर चर्चा करणार नाही. परंतु येणाऱ्या पिढीला आपण काय देऊन गेलो आहोत? धन, संपत्ती, शिक्षण या सगळ्या गोष्टी देऊ. अहो, पण शरीर काय? शरीर माध्यम खलु धर्म साधनम. मग पर्यावरण दुरुस्त व्हायला नको का? पर्यावरण चांगलं नको का? मग याच्यासाठी आम्ही वृक्षारोपणाचा सुद्धा एक सुंदर असा उपक्रम आणलाय. कारण आता वृक्ष वाढतील तर आपण राहू, मग त्याच्यात वृक्ष राहिले तर पाणी मिळेल, वृक्ष राहिले तर शुद्ध हवा मिळेल, वृक्ष राहिले तर त्याच वृक्षांपासून पुढे नंतर अग्नी प्राप्त होईल. म्हणजे पंचमहाभूतांना शुद्ध करून त्याची प्राप्ती करून देण्याचं कार्य हे वृक्ष करत असतात. म्हणून त्या दिवशी वृक्षारोपण सोहळा सुद्धा आदरणीय अभिजित दादा आणि त्यांचे मित्रपरिवारांसह कुंजविहारी प्रतिष्ठान ट्रस्ट गोशाळा यांच्या समन्वयाने आणि शुद्ध अशा भावनेने, विचाराने, याच्यात कुठल्याही प्रकारचा इतर भाव न ठेवता समाज कल्याण आणि पर्यावरण शुद्धतेसाठी, अध्यात्माला घेऊन पर्यावरणाच्या शुद्धतेसाठी विचार शुद्धता आणि वातावरण शुद्धता या दोघांच्या एकत्रीकरणासाठी हा सुंदर उपक्रम त्या ठिकाणी आहे. मी सर्वांना प्रार्थना करू इच्छितो की आपण कृषी उत्पन्न बाजार समिती या नव्या शेडमध्ये ठरलेल्या तारखेला त्या ठिकाणी उपस्थित राहून आपण रुद्राक्ष पण घ्यावा आणि वृक्ष पण घ्यावा.